हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता उद्याच्या दिवशी आहे आषाढी एकादशी आणि आपण आषाढी एकादशीला फक्त अर्ध्या तासामध्ये कसा फराळाचं ताट आपण करू शकतो तयार, हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता नक्की बघत राहा. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता सर्वात आधी बनवणार आहे गूळ शेंगदाण्यांचे लाडू. तर यांना फक्त गूळ आणि शेंगदाणेच लागतात आणि खूप झटपट असे हे लाडू बनतात आणि चवीला पण खूप छान लागतात आणि पौष्टिक पण असतात. त्यामुळे आपण आधी हे करणार आहे. तर आता मी येथे घेतलेले आहे दोन वाटी शेंगदाणे आणि दोन वाटी शेंगदाणे घेतले तर आपल्याला दोन वाटीच गूळ पण घ्यायचा आहे, तो पण खिसून घ्यायचा आहे. तर मी आता हे शेंगदाणे ना आधी भाजून घेणार आहे. तर आता मी शेंगदाण्यांना पूर्णपणे भाजून घेणार आहे आणि आपल्याला कमी गॅसवरती यांना खरपूस असे छानपैकी भाजून घ्यायचे आहे. आपण जर मोठं मोठा गॅस केला तर तो लगेच ते वरवर भाजले जातात आणि आतून तसेच कचवट राहतात. त्यासाठी आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि त्यांना व्यवस्थित भाजायचे आहे. तर तुम्ही आता बघू शकता शेंगदाणे आपले आता व्यवस्थित असे भाजले आहे आणि आता मी यांना एका पसरट ताटामध्ये व्यव त्यांना थंड करण्यासाठी टाकणार आहे. शेंगदाणे पाच मिनिटात थंड झाले की लगेच आपल्याला यांची साल काढून घ्यायची आहे. यांना आधी सर्व थंड होऊ द्यायचे आणि मग आपण यांची साल काढून घेऊ. तर आता मी यांची साल काढून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी टाकणार आहे गूळ. तर मी दोन वाटी असे शेंगदाणे घेतले होते, तसंच मी दोन वाटी गूळ पण घेणार आहे आणि हा गूळ ना मी आधी खिसून घेतलेला होता. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक वाटी गूळ या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि अजून एक वाटी गूळ मी घेतलेला आहे आणि तो पण मी आता या भांड्यामध्ये टाकत आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला हे दोघं मिश्रण करून बारीक करून घ्यायचे आहे. तर मिक्सरला ना आधी आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे आणि त्यावरती गूळ टाकायचा आहे. जर आधी आपण गूळ टाकला तर ते त्या मिक्सरच्या ब्लेडला चिटकून जातात. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे आधी शेंगदाणे टाकायचे आहे आणि हे आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम पण बारीक करायचं नाही. तर जाडसर असले तर खूप छान लागतात हे टेस्टला. तर आता मी हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे आणि आता यांना मी असं ते हे मिश्रण पूर्ण एकत्र करून घेणार आहे. तर हे आता गूळ असल्याने हे आपसुकच असं यांना चिकटपणा येतो आहे आणि लाडू आपले आता बांधण्यासाठी तयार आहे. तर आपल्याला जशा पाहिजे त्या प्रकारच्या आकारामध्ये आपण हे लाडू आता बांधू शकतात. आणि याच्यामध्ये गुळाचा वापर असल्यामुळे हे पटकन असे बांधले जात आहे.
हे गूळ शेंगदाण्याचे लाडू ना उपवासामध्ये एक जरी आपण खाल्ला ना तरी आपलं पोट भरतं, इतके हे पौष्टिक असतात आणि गूळ शेंगदाणे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात खा खाणे. त्यासाठी आपण हे आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप इझिली आपले हे लाडू बनून जातात. त्यामुळे हे लाडू मला तरी वाटतं की सर्वांनीच करावे. आणि तुम्ही बघू शकता आता मी हा लाडू बांधलेला आहे आणि किती छान असा आपला हा लाडू बांधला गेलेला आहे. तर मी आता हे सर्व लाडूंना असे बांधून घेणार आहे. तर हे लाडूचं मिश्रण ना जर तुमचं कोरडं झालेलं असेल तर तुम्ही यामध्ये ना थोडंसं तूप घालून सुद्धा हे लाडू बांधू शकतात. तर तुम्ही बघू शकता आता माझे सर्व लाडू बांधून झालेले आहे आणि खूप छान प्रकारे आपले हे लाडू दिसत आहे. यामध्ये ना तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता आणि छान असे हे लाडू झालेले आहे. तर तुम्ही बघा. आणि त्यानंतर ना मी आता आधी शेंगदाणे भाजून घेणार आहे साबुदाणा बनवण्यासाठी. तर आता मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि त्यांची साल पण अशी थोडेफार अशी काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी ठेवलेलं आहे येथे गरम होण्यासाठी तेल आणि त्यामध्ये मी आता आधी तळणार आहे वेफर्स. तर आपण बटाट्याचे वेफर्स प्रत्येकजण उन्हाळ्यामध्ये करतोच, तर ते मी आता वेफर्स तळून घेणार आहे. आणि त्यानंतर वेफर्स तळल्यानंतर मग आता यामध्ये टाकणार आहे जाड मिरची. तर त्या जाड मिरच्या पण मी आता तळून घेणार आहे. या जाड मिरच्या पण ना आपल्याला मंद आचेवरती अशा तळून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि निंबू टाकायचं आहे. तर खूप भारी वाटतात ह्या खाण्यासाठी. त्यानंतर मी परत तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक मिरची टाकलेली आहे आणि यामध्ये मी आता साबुदाणा टाकत आहे. तर आता आपण साबुदाणा बनवणार आहे. तर मी आता साबुदाणा करण्यासाठी जे शेंगदाणे बारीक करून घेतलेले होते भाजून ते आता मी या साबुदाण्यामध्ये टाकणार आहे. तर साबुदाणा ना थोडासाच आहे, त्यासाठी मी अर्धाच वाटी असे शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि आता मी ते टाकत आहे. तर हे शेंगदाण्यांचं कूट जे आहे ते आपण टाकलेलं आहे आणि आता याला आपण पूर्ण असं एकत्र करून घेणार आहे साबुदाणा आणि शेंगदाणे. आणि त्यामध्ये नंतर थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडंसं मंद गॅसवर याला होऊ द्यायचं आहे साबुदाण्याला. तर मी साबुदाणा आधी तीन तास आधी भिजू घातलेला होता. तर आपल्याला जर लवकर करायचा असला साबुदाणा तर आपण त्याला गरम पाणी करून पण साबुदाणा भिजू घालू शकतो. तर आता माझा साबुदाणा ना बनलेला आहे. तर अशा प्रकारे मी हे फराळाचं ताट बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता येथे मी शेंगदाण्यांचे लाडू, मिरची, जाड मिरची आणि हे साबुदाणा आणि बटाट्यांचे वेफर्स आणि थोडंसं दही असा हा फराळाचं ताट मी बनवलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तसंच भेटूया आपण पुन्हा एका पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी.